मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये कशी जाऊ शकते? त्यांना अजून किती सामने जिंकावे लागतील? त्यांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी काय रणनीती आखावी लागेल? या व्हिडिओमध्ये आपण मुंबई इंडियन्सच्या टॉप चारमध्ये जाण्याचे संपूर्ण समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण आज क्रिकेटच्या झटपट बातम्या पाहिजे असतील तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स यावर्षी मुंबई इंडियन्सने या I P एलमध्ये शानदार कामगिरी केलेली नाही. मुंबई इंडियन्स पॉईंट टेबलमध्ये आठव्या स्थानावरती आहे. मुंबई इंडियन्सचे आतापर्यंत पाच सामने झाले आहेत. पाच सामन्यापैकी एका सामन्यामध्ये फक्त मुंबई इंडियन्सला विजय मिळवता आला आहे आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर अशातच मुंबई इंडियन्स टॉप चारमध्ये आणखी जाऊ शकते का? त्यासाठी त्यांना किती सामने जिंकावे लागतील? तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स ज्या त्या I P एलमध्ये स्लो स्टार्ट करते, ते सुरुवातीचे तीन चार मॅचेस पराभव होतात. दोन हजार पंधरा, दोन हजार चौदामध्ये देखील त्यांनी सुरुवातीच्या पाच मॅचेस पराभव करून देखील कमबॅक केले होते, परंतु तेव्हा कॅप्टन रोहित शर्मा होता, परंतु आता कॅप्टन हार्दिक पांड्या हा आहे. तर मुंबई इंडियन्स कमबॅक कमबॅक टीम म्हणून मानली जाते, परंतु यावर्षी त्यांचा कॅप्टन हार्दिक पांड्या आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात त्यांनी दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा या साली सुरुवातीचे पाच सामने जिंकून देखील I P एलमध्ये कमबॅक केले होते. तर मित्रांनो, त्यांचे पाच सामने झाले. पाच सामन्यापैकी एका सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे आता पॉईंट आहेत दोन आणि सामने शिल्लक आहेत त्यांचे नऊ. मित्रांनो, कन्फर्म टॉप चारमध्ये जाण्यासाठी, प्लेऑफमध्ये जाण्यासाठी सोळा पॉईंट असणे आवश्यक आहे. म्हणजे त्यांचे एका टीमचे चौदा मॅचेस होतात. चौदा मॅचेस पैकी आठ सामने टॉप चारमध्ये जाण्यासाठी त्या टीमला जिंकणे गरजेचे आहे. त्या टॉप चारमध्ये जाण्यासाठी त्या टीमला आठ सामने जिंकावे लागतात. तर नऊ सामन्यापैकी अजून सात सामने मुंबई इंडियन्सला जिंकणे गरजेचे आहे. तर मुंबई इंडियन्सने नऊ सामन्यापैकी अजून सात सामने जिंकले तर त्यांचे सोळा पॉईंट होतील आणि ते टॉप चारमध्ये जातील. स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या हिमतीवरती टॉप चारमध्ये जायचे असेल तर सोळा पॉईंट असणे आवश्यक आहे. तर नऊ सामन्यापैकी सात सामने मुंबई इंडियन्सला जिंकावे लागतील तर ते टॉप चारमध्ये जातील. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, हार्दिक पांड्याची मुंबई इंडियन्स या I P L दोन हजार पंचवीस मध्ये कमबॅक करेल का? मित्रांनो, मुंबई इंडियन्समध्ये खूप तगडे तगडे खेळाडू आहेत. Ryan Rickelton, will Jacks, Rohit Sharma, Suryakumar Yadav, Tilak Varma, Jasprit Bumrah, Trent Boult, Deepak Chahar. या मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये मॅच विनरची भरमार आहे, परंतु मुंबई इंडियन्सची कुठे चुकत आहे हे समजत नाहीये. ते पहिल्या पाच सामन्यापैकी फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे. तर आपण आज काय वाटते, मुंबई इंडियन्स या I P एलमध्ये कमबॅक करून टॉप चारमध्ये जाईल का? आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण आज झटपट क्रिकेटच्या बातम्या, न्यूज हवे असतील तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा.